श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शारदीय नवरात्री नवरात्रीच्या काळात महालक्ष्मी योग बनत आहे आणि महालक्ष्मी योग बन-, जेव्हा बनत आहे त्यावेळेस या तीन राशीला त्याचा जास्त फायदा होणार आहे. कोणत्या आहेत तीन त्या तीन राशी, कोणत्या अशा तीन राशींना त्याचा जास्त फायदा होणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, की आता नवरात्री उत्सव चालू झालेला आहे आणि नवरात्रीची सांगता ही दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर मित्रांनो बघा की नवरात्रीच्या काळामध्ये महालक्ष्मी योग बनत आहे. महालक्ष्मी योग जेव्हा बनतो त्यावेळेस अनेक राशींना त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे यंदा या तीन राशींना त्याचा जास्त फायदा होणार आहे. तर कोणत्या आहेत त्या तीन राशी, चला आपण आता जाणून घे-, घेणार आहोत आणि कसा त्यांचा फायदा होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण काही उपाय देखील बघणार आहोत. ते उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्कीच बघा आणि आपले जे मित्र मंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महालक्ष्मी जेव्हा योग बनतो त्यावेळेस त्याचा फायदा अनेक राशींना होतो. त्यातली पहिली रास आहे ती रास म्हणजे तूळ रास. तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्तींना महालक्ष्मी योगाचा चांगला फायदा होणार आहे. नवरात्री उत्सवात त्यांना चांगले दिवस येणार आहेत. तर कोणता असा फायदा होणार आहे? त्यातला पहिला फायदा म्हणजे आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती अतिशय चांगली असणार आहे. त्यांच्या ज्या आर्थिक समस्या होत्या त्या आर्थिक समस्या त्यांच्या संपणार आहेत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली असणार आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता तूळ राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये आहे. म्हणजेच काय मित्रांनो, अनेक प्रकारचा, अ, धनलाभ त्यांना होऊ शकतो, अनेक प्रकारे त्यांना पैशाची आवक होऊ शकते, अनेक प्रकारे त्यांचे पैसे येऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो की काय की तुमची जी आर्थिक समस्या होती ती आर्थिक समस्या ही सुटण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. तुमचे आर्थिक समस्या सुटल्यानंतर जो पैसा तुमच्याकडे येणार आहे ते पैसे तुम्ही भविष्यात चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करणार आहात. म्हणजेच काय की भविष्याच्या गुंतवणुकीचा प्रश्न सुद्धा तुमचा येणाऱ्या काळात सुटणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरीमध्ये तुम्ही असाल तर अचानक पगारवाढ सुद्धा तुमची होऊ शकते. वरिष्ठ तुमच्या खुश राहतील आणि तुमचा पगारवाढ सुद्धा ते करू शकतात.
त्याचप्रमाणे मित्रांनो की अनावश्यक खर्च तुम्ही टाळणार आहात. अनावश्यक खर्च तुम्ही टाळल्यानंतर येणारा जो पैसा आहे तो तुमचा चांगल्या मार्गासाठी उपयोगी करणार आहात. त्यातसुद्धा तुम्हाला आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. चांगले संबंध तुमच्या परिवाराबरोबर तुमचे चांगले संबंध निर्माण होणार आहे. तुमच्या कुटुंबातील वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. तुमचे मित्रमंडळी असतील, नातेवाईक यांच्याशी तुमचे संबंध जे ताणले गेलेले होते ते संबंध हे अतिशय चांगले राहणार आहेत. परिवारात आनंदाचं वातावरण असणार आहे. परिवारातील लोक तुम्हाला चांगली साथ देणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की येणारा जो महालक्ष्मी योग आहे, नवरात्रीचा काळ आहे, तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या घरासाठी चांगला असणार आहे. कुटुंबाचे वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची असेल परंतु काही कारणामुळे तुम्ही ती घेतली नसेल तर तुम्हाला ती मिळण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये नफा मिळत नव्हता, व्यवसायात तुम्हाला नफा मिळत नव्हता, परंतु येणाऱ्या काळात तुम्हाला नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय की महालक्ष्मी योगाचा तूळ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला फायदा होणार आहे. त्यानंतर आपण मित्रांनो बघणार आहोत की दुसरी रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणार नवरात्री उत्सवात महालक्ष्मीच्या योगामुळे चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो मकर रास ही राशीचक्रातली दहाव्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. आत्ताच मकर राशीची साडेसाती संपलेली आहे, त्यामुळे त्यांना चांगले दिवस हे आलेले आहेत किंवा येणार आहेत. आणि येणारा जो महालक्ष्मीचा योग आहे किंवा तो महालक्ष्मी योग आहे, त्या महालक्ष्मी योगामध्ये सुद्धा मकर राशीचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. मित्रांनो मकर राशीच्या व्यक्तींना मेहनतीचे फळ मिळणार आहे. जी त्यांनी वर्षानुवर्ष जी मेहनत केली, जे कष्ट केले, त्या कष्टाचे फळ मिळण्याची आता त्यांना मिळणार आहे. म्हणजेच काय, तुम्ही झा जे केलेले कष्ट आहे त्या कष्टाचं आता फळात रूपांतर झालेलं आहे आणि ते फळ मिळण्याची तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दाट शक्यता आहे. त्यानंतर जो दुसरी महत्त्वाची घटना घडणार आहे ती म्हणजे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत. तुमच्या कामानिमित्त, तुमच्या कामामुळे वरिष्ठ तुमच्यावर अतिशय खुश राहतील. तुमच्या कामाच्या तुमच्या कामाच्या टॅलेंटमुळे वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, तुमचे सहकारी तुमच्या खुश राहतील आणि वरिष्ठ तुमच्या एखादी जबाबदारी सोपवतील ते सुद्धा तुम्ही काम अतिशय चांगलं करणार आहात. त्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये तुमचा रूप, तुमचा दबदबा वाढणार आहे, तुमचं तुमचे वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहे, तुमचा पगारवाढ सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे, एखादं चांगलं पद तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय मित्रांनो की नोकरीमध्ये तुमचा दबदबा निर्माण होणार आहे. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही नोकरीला असाल त्या क्षेत्रामध्ये तुमचा दबदबा निर्माण होईल. तुमचे सहकारी तुमचं ऐकणार, तुमचे वरिष्ठ सुद्धा तुमचं ऐकणार आहात. महालक्ष्मीच्या महालक्ष्मी योगाच्या प्रभावामुळे तुमच्यावर वरिष्ठ खुश राहणार आहेत, तुमचे सहकारी तुमच्या खुश राहणार आहेत. नोकरीमध्ये जे तुमचे प्रश्न होते ते प्रश्न तुमचे सुटणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की बघा की जे काही प्रश्न तुमचे नोकरीमध्ये असतील ते सर्व प्रश्न तुमच्या येणाऱ्या काळामध्ये सुटणार आहे. हे जे भविष्य आहे ते भविष्य चंद्ररास जन्मराशीवर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला हे लागू होईल असे नाही. ज्याला काही समस्या असेल त्याची आपण पत्रिका बघून त्याच्यावर उत्तर देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला तंतोतंत लागू होईल असे नाही, परंतु ज्यांना लागू होईल त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. महालक्ष्मीच्या योगामुळे नक्कीच त्यांचे फायदे होणार आहे. त्यानंतर बघा की मकर राशीच्या व्यक्तींबद्दल समाजात दबदबा निर्माण होणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींना समाजात एखादी चांगली प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. तुमच्या घरात तुमचा दबदबा होणार आहे. घर घरात तुमचे लोक आदर करणार आहेत. समाजात तुमचा आदर वाढणार आहे. एकंदरीत काय मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. समाजात तुमचा दबदबा निर्माण होणार आहे. कुठले पण काम तुमचे अडलेले असेल ते काम तुमचे पूर्ण होणार आहे. मित्रांनो एकंदरीत महालक्ष्मी योग हा मकर राशी व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. कष्टाच्या कष्ट जे तुम्ही केले त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यानंतरची तिसरी आणि महत्त्वाची रास म्हणजे कुंभ रास. मित्रांनो कुंभ राशी राशीचक्रातली अकराव्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. आत्ताच कुंभ राशीला साडेसातीचे तिसरे चरण चालू आहे. साडेसातीचे तिसरे चरण चालू असल्यामुळे उतरती साडेसाती आहे आणि शनी महाराज तुम्हाला काही ना काही देऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे महालक्ष्मी माता पण तुम्हाला काही ना काही देऊन जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो महालक्ष्मी योगामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींचा चांगला फायदा होणार आहे. त्यातला पहिला फायदा म्हणजे तुम्हाला जर परदेशात जायचं असेल तर परदेशात तुम्हाला अनेक अडचणी येत होत्या. परदेशात जाण्याचे स्वप्न तुमचे पूर्ण होत नव्हते, ते स्वप्न तुमचे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. परदेशात जाणाऱ्या अनेक अडचणी येत होत्या. विद्यार्थी वर्गासाठी अडचणी असतील, ज्यांना नोकरीसाठी परदेशात जायचं असेल त्यांना अडचणी येत होत्या, त्या अडचणी ह्या दूर होणार आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आत्मविश्वास कमी. मित्रांनो कुंभ राशीच्या व्यक्तींचा जो आत्मविश्वास कमी झालेला होता तो आत्मविश्वास आता वाढणार आहे. तुम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास तुमचा वाढल्यामुळे तुम्हाला समाजात प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. एखादं काम तुमचं होत नव्हतं, तुमच्या आत्मविश्वासाच्या कमी कमी मळामुळे तुम्हाला होत नव्हतं, परंतु आता तुमचा आत्मविश्वास वाढल्यामुळे ते काम तुमचं नक्कीच पूर्ण होणार आहे. कुठलंही काम तुमचं अपूर्ण राहिलेलं असेल ते काम तुमचं पूर्ण होणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला काही समस्या होत्या, सहकारी तुम्हाला त्रास देत होते, वरिष्ठ तुमचं तुम्हाला ऐकत नव्हते, परंतु आता ती समस्या सुटणार आहे आणि वरिष्ठ आणि सगळे लोक हे तुमचे ऐकणार आहेत. म्हणजेच काय की नोकरीमधले जे प्रॉब्लेम होते ते तुमचे सुटणार आहेत. त्यानंतर मित्रांनो ज्या समस्या होत्या, जे तुम्हाला प्रॉब्लेम येत होते त्या प्रॉब्लेमला तुम्ही तोंड देणार आहात आणि त्यात यशस्वी तुम्ही होणार आहात. कुठल्याही प्रकारचं जर तुम्हाला काही विघ्न आलं तर त्या विघ्नाला तुम्ही संयमपणे तोंड देणार आहात आणि त्यात यशस्वी देखील होणार आहात. ज्या विद्यार्थ्यांना एखादे काय अडच अभ्यासात अडचणी येत होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहेत. आर्थिक बाबतीत अडचणी होत्या त्या आर्थिक बाबतीतल्या अडचणी दूर होणार आहेत. नोकरीमध्ये काही समस्या होती, व्यवसायात काही समस्या होत्या त्या तुमच्या दूर होणार आहेत. एकंदरीत काय की ही नवरात्र या तीन राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगले असणार आहे. कुंभ रास, तूळ रास आणि मकर राशीच्या व्यक्तींना येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो त्यानंतर आता आपण बघणार आहोत काही उपाय देखील तुम्हाला मी सांगणार आहे, ते उपाय तुम्ही करा. मकर राशीच्या व्यक्तींनी, कुंभ राशीच्या व्यक्तींनी जास्त करून की शनी महाराजांना काळे तीळ व तेल वाहा. त्याचप्रमाणे शनी महाराजांचा जो शनी मंत्र आहे तो तुम्ही शन शनी मंत्र म्हणा. त्याचप्रमाणे हनुमान चालिसाचे वाचन तुम्ही करा, हनुमान चालिसा तुम्ही म्हणा, नक्की तुमच्या आयुष्यात तुम्हाला फायदा होणार आहे. येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी यशस्वी नक्कीच होणार आहे. ही स्वामी चरणी, ही देवीच्या चरणी प्रार्थना करून हा व्हिडिओ नक्कीच संपवतो. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तुम्ही कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच निरनिराळे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत ते सुद्धा तुम्ही आवर्जून नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.